नमस्कार, कसे आहात? मजेत ना? हो, मी आज आपल्याबरोबर माझ्या सागरदादाच्या लहान मुलाचं जे लग्न झालेलं आहे, या लग्नातील मांडव कार्यक्रम तसेच काही काही जे आनंदी क्षण आहेत हे आपल्या समोर आपल्याला दाखवणार आहे आणि एक यूट्यूबच्या माध्यमातून सेव देखील ठेवणार आहे. अतिशय सुंदर आणि छान छान असे मस्त मस्त लग्न झालेले आहे. लग्नाचं एक सांगतो मी तुम्हाला, माझे बालपणाचे मित्र होते संजय आव्हाड आणि बालपणी आम्ही दोघं बरोबरच फिरायचो मोटरसायकलवर वगैरे. माझं त्यावेळेस टेलर दुकान होतं आणि त्यांचं किराणा दुकान होतं आणि दोघांची मस्त मस्त मैत्री होती. आणि ते नंतर मुंबईला गेले आणि BRC या ठिकाणी BRCमध्ये नोकरीला लागले, डॉक्टर अनुबाबा केंद्र या ठिकाणी. आणि मी नाशिकला या ठिकाणी स्थायिक झालो गेल्या 20-22 वर्षापासून. आणि बघा मग योगायोगाने मुलगा माझा लग्नाचा सागरदादा आणि आमची मैत्री होती, एकमेकाकडे येणं जाणं होतं, परंतु मनात वाटत होतं की आपली मित्राची मुलगी आपल्याकडे सून म्हणून यावी आणि दादाला देखील वाटत असावं, परंतु आम्ही बोलत नव्हतो. असंच माझ्या आईने एक दिवस गावाकडे विषय काढला आणि मग आमचा हा संबंध जो आहे सागरदादाचा जमला आणि श्वेता आव्हाड आणि सागरदादा यांचा हा शुभविवाह खूप छानपैकी पार पडलेला आहे. मांडवाचा छान छान कार्यक्रम झालेला आहे. मस्त मस्त खिल्लारी बैलांची जोडी सजून आणलेली होती. आणि बघा लग्नाच्या हळदीच्या कार्यक्रमातील हे मस्त मस्त फोटो आहेत. आणि संजू दादा आणि आम्ही दोघी मित्रांचं जे मैत्रीचं रूपांतर होतं हे आमचं व्यायामध्ये झालेलं आहे. आणि छानपैकी सर्व लग्नाचा हा मस्त मस्त कार्यक्रम निर्विघ्न म्हणजे गणेश देवाच्या साहाय्याने, बाप्पाच्या साहाय्याने, आपल्या सर्वांच्या सहकार्याने निर्विघ्न पार पडलेला आहे. आणि त्यातील हे काही मस्तपैकी आनंदी क्षण नक्कीच बघा.
वैद्यकीय विवाहातील हा मस्त मस्त छानसा फोटो.
त्यांनी सांगितलं घराच्या बाहेर येऊ नको, तर घराच्या बाहेर यायचं नाही. त्यांनी सांगितलं आता मी परगावी चाललो आहे, तर शेजारी जायचं नाही, तरी त्यांच्या आज्ञेचं पालन करायचं. नाहम परदरगच्छे, कधीही त्यांचं मन मोडायचं नाही. आणि हे त्यांना सुद्धा लागू आहे, फक्त तुम्हालाच नाही. हा, हे त्यांना सुद्धा लागू आहे. एकमेकांचं मन जपायचं आहे आपल्याला. मान्य आहे दोघांना? ओम दयुर्जय विष्णुत्वानयतो. चला फुलाच्या माळा फेका. सुख दुःखानि कर्माणि मोक्षयन् सत्वया सह मनसा तीव शुद्धाहं तृतीये साव्रवेदिद. तिसऱ्या पावलाचं वचन. चला पुढे, चला पुढे या.
चला पुढे या.
बरोबर, चला.
वैद्यकीय विवाह मस्त छानपैकी पार पडलेला आहे. लग्नात घातलेला मस्तपैकी हा छानसा ड्रेस आणि मस्तपैकी एन्जॉय आणि फोटो काढलेले आहेत सर्वांबरोबर. आणि भरपूर काही अशी मंडळी लग्नाला आलेली होती, मित्रमंडळी.
आम्ही आमच्या नवीन सुनबाईला घेण्यासाठी आलेलो आहे आणि आता मुंबईवरून रिटर्न निघालेलो आहोत नाशिकला. हॉटेल साई कृपा गरमागरम चहा घेण्यासाठी थांबलेलो आहे आणि लवकरच नाशिकला पोहोचणार आहे. चहा कसा होता सुनबाई?
मस्त होत.
मस्त होता. मस्त होता ना?
नेहमीचं ठिकाण आहे आमचं, सगळ्यांनी इकडे व्हिजिट करत राहा.
हॉटेल छान आहे.
हॉटेलची
<laughs> सकाळी देखील आम्ही या ठिकाणी मस्त मस्त गरम भजी खाल्ली आणि मीराने या ठिकाणी इडली वडा खाल्लेला आहे. आणि छानपैकी बघा ही गाडी आहे.
हा, पप्पा मला तरी आता समृद्धीला पंक्चरच झालं असतं. तिकडे काय भेटलं पण नसतं.
प्रभू रामचंद्राच्या पावन स्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये माझ्या नवीन सुनबाईचं स्वागत आहे आणि नाशिकमध्ये येऊन पोहोचलेलो आहे आम्ही. आमचे दादा आहेत, सागर दादाचे मित्र, ते आज गाडी घेऊन आलेले होते. दादा, काय म्हणा, कसं झाला प्रवास?
एकदम छान.
सुनबाई, काय वाटतं नाशिकमध्ये?
छान वाटतंय.
पहिला दिवस आज.
छान वाटतंय.
<laughs> छान वाटतंय. मीरा, ए मीरा, काय म्हणते, नवीन सुनबाई आलेली आहे, कसं वाटतंय तुला?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय.
सध्या परिस्थिती खराब आहे.
हं?
गाडीत बसून परिस्थिती खराब.
आणि आमचा जो प्रवास आहे हा पंचवटीतून झालेला आहे. छानपैकी आता घरी पोहोचणार आहे. पोहोचलोय आम्ही. बाहेर का काही?
मग बाहेर मग काय घरात का बाहेर?
चला, झालाय गृहप्रवेश सुनबाईचा.